अध्यक्ष महोदय धन्यवाद प्रस्ताव क्रमांक दोनशे त्र्याण्णव याला विरोध करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे अध्यक्ष महोदय पंचवीस वर्ष मी जास्त बोलायची गरज नाही अध्यक्ष महोदय माझ्यापेक्षा तुम्हालाही जास्त अनुभव आहे पंचवीस वर्ष मुंबई महानगरपालिकेमध्ये केलेला अभ्यास विकास या विषयामध्ये नापास झाल्यानंतर आलेला हा प्रस्ताव आहे या प्रस्तावावरती मी बोलत आहे अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय शासनाच्या विरोधात टाकलेला आहे शासनाच्या विरोधात टाकलेला आहे आव्हाड साहेब ज्यावेळे गृहमंत्री हाऊसिंग मिनिस्टर होते त्यावेळेस गोलगरिबांना घरं द्यावीत त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून झोपडपट्टीचा विकास होवा ही जिम्मेदारी त्यांची होती जरी त्या ठिकाणी मी त्या सभागृहात होतो त्यांना सहकार्य करत होतो तरी निर्णय घेणं हे त्यांच्या हातात होत म्हणून मुंबई महानगरपालिकेमध्ये मी होतो परंतु बोलण्याची संधी मिळत नव्हती अध्यक्ष मोदी तुम्हाला चांगलं माहिती आहे आवडसाहेबांना अनुभव कमी आहे मुंबई महानगरपालिकेचा त्यामुळं अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलं जात की स्थानिक स्वराज्य संस्थांना विकास कामाला निधी कमी मिळतोय अध्यक्ष महोदय स्थानिक स्वराज्य संस्था गेले पंचवीस वर्ष ही तुमच्याच ताब्यात होती निधी कुठं वापरायचा कधी वापरायचा हा तुमच्याच ताब्यात होता फक्त आत्ता नगरसेवक नाहीयेत आहेत त्यामुळं मुंबई महानगरपालिकेच्या महापौर बंगल्यामध्ये बैठक घेऊ शकत नाहीये म्हणून नगरसेवकांची गरज आहे आणि निवडणुका झाल्या पाहिजे हा जो दुःख आहे हे जी त्यांची तळमळ आहे अध्यक्ष मोदय हो तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती करतो लवकरात लवकर दोन हजार एकोणतीसच्या पूर्वी ह्या निवडणुका घेण्यात याव्यात अशी विनंती आहे तोपर्यंत सरकार आपलं चांगलं चाललेलं आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलं की ज्या नगरसेवकांची मुदत संपल्यानंतर ज्या निविदा काढलेल्या आहेत या निविदामध्ये काही गैरव्यवहार झालेला आहे या निविदा काढत असताना काही त्यांना त्याच्यामध्ये भ्रष्टाचार दिसत आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी स्थायी समिती नाही आहे मुंबई महानगरपालिकेची त्यामुळे अंडरस्टँडिंग करण्यासाठी या निविदा महाराष्ट्र शासनाने आयुक्तांच्या माध्यमातून काढलेल्या आहेत त्यामुळे या ठिकाणी कुठेतरी पूर्वी आम्हाला सांगायची लोक ज्याला कावीळ झालेले आहे त्याला समोरचे पण पिवळे दिसतात आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणे रस्त्याच्या ज्या निविदा काढलेल्या आहेत या रस्त्याच्या निविदा काढून मुंबई शहरातील छोटे मोठे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीट बनवायचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतला आणि अध्यक्ष महोदय त्याच्यामुळे काय झालं की पावसाळ्यापूर्वी खड्डे भरण्याचं जे टेंडर काढलं जात होतं ते अध्यक्ष महोदय ते टेंडर बंद झालं आणि ते टेंडर बंद झाल्यामुळे कुठंतरी यांना तो भ्रष्टाचार दिसायला लागला की हे टेंडर का बंद झालं हे टेंडर गेल्या प्रत्येक वर्षी हे टेंडर असायचं हे आहे म्हणून हे कुठंतरी आपल्याला या ठिकाणी दिसतंय अध्यक्ष मोदय हो प्लास्टिक बंदी बद्दल या ठिकाणी शासनाकडे बोट दाखवण्यात आलं अध्यक्ष मोदय हो माझी शासनाला विनंती आहे प्लास्टिक बंदी झालीच पाहिजे डॅब्रिज रस्त्यावरती ज्या विकासाने टाकलं असेल त्याला ती जिम्मेदारी दिली पाहिजे महानगरपालिकेने ही साफसफाई ठेवली पाहिजे अध्यक्ष महोदय मुंबई शहराचा विकास होत असताना झोपडपट्टीचा विकास होत असताना या विकासाकडून अशा पद्धतीचं डॅब्रिज ठेवलं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल प्लास्टिक बंदी प्लास्टिक बंदीबद्दल मी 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 हे फक्त सांगितलं जात होतं मी केलं मी केलं अध्यक्ष महोदय यापूर्वी जे पर्यावरण मंत्री होते ते आदरणीय रामदासबाई कदम तेही काम करत होते त्यांनी अनेक साकीनाका विभागात असेल मरोळ इंडस्ट्रीजमध्ये असेल अनेक ठिकाणे कार्यतत्परतेने त्या ठिकाणी कारवाई करून प्लास्टिक बंदीवरती बंदी आणण्यासाठी प्रयत्न केलेले होते अध्यक्ष महोदय या सरकारने प्लास्टिक बंदी ही कारवाई झाली पाहिजे प्लास्टिक बंदी झाली पाहिजे म्हणून महिला बचत गटांना प्रोत्साहन देऊन कागदाच्या पिशव्या असतील कापडाच्या पिशव्या असतील या माध्यमातून धोरण राबवून केंद्रापासून ते शासनापर्यंत शासनापासून ते महानगरपालिकेपर्यंत अशा पद्धतीच्या योजना आणून प्लास्टिक बंदीवरती कारवाई केलेली आहे शासन करत आहे या माध्यमातून गरीब महिला बचत गटाच्या महिलांना रोजगार मिळत आहे हे शासनाचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे दिल्ली बसून ते गल्लीपर्यंत अध्यक्ष मोदय हो या ठिकाणी सांगितलं गेलं की मुंबई शहरातील चोपटपट्टीचा विकास थांबलेला आहे हो अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं मुंबईमधील झोपटपट्टी धारकांना त्यांच्या हक्काचं कर मिळालं पाहिजे अध्यक्ष महोदय मुख्यमंत्री मनोहर जोशी असताना आदरणीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते एक नारळ वाढवला होता साहेब काय झालं पुढं सरकार तुमचं होतं मुख्यमंत्री तुम्ही होता सत्ता तुमच्या हातात होती रिमोट कंट्रोल तुमच्या हातात होता काय झालं बाळासाहेबांच्या स्वप्नाचं अध्यक्ष मोदय हो गेले अनेक वर्ष या अशा योजना थांबल्या होत्या विक्रोळीचं नगर असेल रमाबाई कॉलनीच्या बाजूचं नगर असेल माझ्या विभागातील प्रश्न आहे अध्यक्ष हो महोदय मी माझ्या स्वतःच्या घरातलं सांगतो तुम्हाला अध्यक्ष महोदय या आघाडी सरकार बसून साहेब ऐका आता आघाडी सरकार बसून दोन हजार आठ बसून दोन हजार नऊ बसून अध्यक्ष मोदय गोरगरिबांसाठी घरं बांधली होती इमारत बांधून झाल्या होत्या अध्यक्ष मोदय इमारत बांधून झाल्या होत्या जातीचं राजकारण केलं गोरगरीबांना घरं नाही दिली अध्यक्ष मोदय वीस वर्षानंतर लोकांनी धनुष्यबाणाच्या माध्यमातून माझ्या डोक्यावरती आशीर्वाद ठेवला आणि त्याच प्रभू रामचंद्राचं दर्शन घेऊन या सभागृहात आलो या सभागृहात आल्यानंतर सर्वात पहिलं ज्या लोकांनी विश्वास ठेवला होता ज्या लोकांना शासनाने शब्द दिला होता की त्या मिठी नदीमधील ज्या घ लोकांच्या घराहून पाणी जात होतं जे लोकांची मुलंबाळ वाहून जात होती त्या जा लोकांना घर देण्यासाठी केंद्र शासनाने शासनाच्या माध्यमातून भाजलेल्या इमारती द्याव्यात अध्यक्ष महोदय मी लोकांना शब्द दिला होता की माझा जीव जरी द्यायला लागला माझं कुटुंब जरी बलिदान करायला लागलं तरी देईल तुम्हाला तुमचं घर देईल अध्यक्ष मोदय हो दे ते पूर्ण करण्यासाठी आघाडी सरकारमध्ये मी असताना तुम्ही नव्हते मी असताना मुख्यमंत्र्याकडे अनेक वेळा पाय पड पाया पडलो रडलो अध्यक्ष मोदय हो लोकांना शब्द देण्याचा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्र्याला जाग येण्यासाठी माझं बसलेलं बोरग तिथे पोराला जाळायला काढला अध्यक्ष मोदय हो वर्षा बंगल्यामध्ये मी माझा जो स्वतःचं पोरग जाळाय लोकांना दिलेला शब्द आहे प्रभू रामचंद्राच्या चरणावरती नतमस्तक होऊन लोकांनी प्रभू रामचंद्राचं धनुष्यबाण उचलून दिलेलं आहे एक वचनी रामन एक वचनी राम।, राम या वचनाचं आपल्याला जागून ठेवलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून लोकांना दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अध्यक्ष महोदय अनेक वेळा रडलो काय नाही झालं त्याच वेळे नगरविकास मंत्री असताना आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मामा घाबरू नकोस तुझ्या लोकांना घर देणार अध्यक्ष महोदय दे ज्या झोपटपट्टीबद्दल बोलत होते त्या झोपटपट्टीचं सांगतो यांच्या पाया पडून झालं पण मिळाली नाही खरं त्याच लोकांना त्यांच्या घरावर पाणी जात होतं ज्यांची मुलं बाळ वाहून जात होती पुऱ्या देशाने पाहिलेलं आहे देशाचे पंतप्रधान इथं आले होते त्याही लोकांनी पाहिलेलं आहे म्हणून अध्यक्ष मोदय तीन हजार दोनशे घर द्यायचं काम आपल्या महायुती सरकारने आदरणीय पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत पूर्ण करून दिलेला आहे हा झोपडपट्टीवाशांबद्दल असणारं प्रेम असणारी श्रद्धा हे त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे आणि फक्त झोपडपट्टी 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 अध्यक्ष मोदय माझ्या आईबाप आणि आजोबा मला शिकवायचे दिव्याखाली अंधार अध्यक्ष महोदय आजोबा सांगायचे आणि वडील दिवाखाली आमदार असतो अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचं कशाला बोलताय मुंबई शहराचा प्रश्न बाजूला ठेवा तुमच्याच घराच्या बाजूला ज्ञानेश्वर नगर आहे भारत नगर आहे या लोकांच्या झोपटपट्टीचा पुनर्विकासाचा प्रश्न अनेक वर्ष पडू नये काय झालं अध्यक्ष मोदय याच महायुतीच्या कारकिर्दीमध्ये ज्ञानेश्वर नगरचा प्रश्न तातडीने सोडवण्यासाठी प्रयत्न केला आणि तो प्रकल्प प्रगतीपथावरती आहे लवकरच महायुती सरकारमधून त्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर मिळेल असं या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो अध्यक्ष मोदय या ठिकाणी फक्त एका विकासकाच्या नावाने रोज वरडत राहायचं रोज वरडत राहायचं अध्यक्ष मोदय तो विकासक काय मी अजून पाहिलेला आहे सन्मान्य अदानी म्हणून कोण आहे मला काय माहिती नाही माझ्या विभागात त्यांचं हे काही काम नाही आहे परंतु अध्यक्ष महोदय याच आघाडी सरकारमध्ये दिवाण बिल्डर असेल सुमेर बिल्डर असेल या लोकांनी आपल्या मा या पद्धतीने फक्त बोललं जातं अध्यक्ष महोदय या ठिकाणी बोलत असताना आरोग्यावरती बोलत असताना अध्यक्ष महोदय या ठिकाणी सांगितलं की आरोग्याची सुविधा नाही आहे औषधं मिळत नाही आहेत परंतु अध्यक्ष महोदय हे कबूल तर केलं हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे दवाखाना चांगला चाललेला आहे डॉक्टर्स चा आहेत व्यवस्था आहे आणि म्हणूनच आदरणीय एकनाथ साहेबांनी अभ्यास करूनच हे दवाखाना उघडलेला आहे त्यांना पोटदुखी होते त्यांना औषध लवकर मिळावं त्यांच्या घराच्या जवळ मिळावं परंतु आदरणीय एकनाथ साहेबांचं ध्येय होतं स्वप्न होतं संकल्पना होती की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी आम्हाला जे शिकवण दिलेली आहे ते ऐंशी टक्के समाजकार या समाजकारणाच्या माध्यमातून गोरगरिबांना मुंबई झोपडपट्टीतील लोकांना त्यांच्या घराच्या जवळ त्यांना आरोग्य सेवा मिळावी या दृष्टिकोनातून तो संकल्प आणलेला आहे ती व्यवस्था केलेली आहे अध्यक्ष मोदय या ठिकाणी सांगितलं जात होतं की आरोग्याबद्दल दुर्लक्ष केलं जातं अध्यक्ष मोदय मी गेले तीन वर्ष त्या सरकारच्या काळामध्ये आघाडीमध्ये त्याच्यापूर्वी दो दोन हजार पासून माझ्या विभागामध्ये असणाऱ्या भूखंडावरती महानगरपालिकेच्या वतीने एक मोठं रुग्णालय बांधाव दोनशे पन्नासचं होतं तीन वर्ष अध्यक्षामध्ये फिरलो पण काही झालं नाही आदरणीय एकदा साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर दोनशे पन्नासच्या ऐवजी दोनशे नव्वद बेडचं हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधण्यात आलं सुरू झालं अशा पद्धतीने लोकांच्या हिताचं लोकांच्या आरोग्याची सेवा करण्यासाठी अशा पद्धतीचं काम केलं जातं हे महायुती सरकार करतं हे या ठिकाणी मला ठामपणे सांगायचे अध्यक्ष महोदय हे सांगत असताना काही लोकांनी सांगितलं की शाळेतल्या मुलांची शाळेतल्या विद्यार्थ्यांची दखल घेतली पाहिजे त्यांचे डोळे तपासणी झाले पाहिजेत त्यांची आरोग्याच्या माधूत तपासणी झाली पाहिजे अध्यक्ष हो महोदय मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य खात्याच्या मार्फत प्रत्येक महिन्याला माझ्या विभागामध्ये आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या शाळा असतील मुंबईतील जनता असेल या लोकांचे डोळे तपासणी असेल आरोग्याची तपासणी असेल औषध मोफत द्यायचं काम हे मुंबई महानगरपालिकेतर्फे महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीत अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो अध्यक्ष महोदय या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टीवरती बोललं गेलं बेस्टबद्दल सांगितलं की बेस्ट अध्यक्ष महोदय खरंच हा मुंबईमधील स्वस्त हे गरजेचं आहे बेस्ट चांगली टिकली पाहिजे वाढली पाहिजे गोरगरिबांना लवकर कामावर जाणं घरी येण्यासाठी बेस्ट असली पाहिजे आणि म्हणून अध्यक्ष महोदय या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो आपल्याला आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की बेस्ट टिकण्यासाठी शासनाने सर्वोत्तोपर्यंत मदत करावी बेस्टमध्ये चांगल्या बसेस द्याव्यात बेस्टला तोट्यात आणण्यासाठी कुणी काय केलं हा विचारत आहेच या ठिकाणी सांगितलं मोक्याच्या जागा विकल्या जातात अध्यक्ष महोदय खरं येते बोलत होते पण कुणी विकलं त्याचं नाव सांगा ना राणे सरकार जे बोलत होते की नाव सांगायची हिंमत करा तेच मी बोलतोय अध्यक्ष महोदय बीएसटीचे चांगले डेपो विकले कुर्ला डेपो विकला आघाडी सरकारमध्ये विकला कुणाला विकला का विकला ह्याची चौकशी लावा बीएसटी मध्ये खाजगी बसेस आणल्या कुणी आणल्या चौकशी लावा बीएसटी मध्ये टीच्या गाड्या आणल्या त्या आणल्या का आणल्या एसटी लॉसे म्हणून बेस्टीचा पैसा काढला याची चौकशी लावा तरीही अध्यक्ष महोदय तुमच्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की जाहिरातीच्या माध्यमातून असो कुणीही काय बोलू द्या परंतु बी एस टीचा वाढला पाहिजे बी एस टी टिकली पाहिजे आणि वाढली पाहिजे अशी आपल्याला शासनाला विनंती अध्यक्ष महोदय या ठिकाणी बोलत असताना सांगितलं की रस्ते विकासामध्ये फक्त पाचच ठेकेदार आहेत या ठिकाणी माझ्या पाठीमागे एक नगरसेवक बसलेले आहेत नगरसेवक हो? अध्यक्ष महोदय आपल्याला पण त्याची माहिती आहे मी जास्त बोलणार नाही माझ्यापेक्षा अभ्यास आपल्याला चांगला आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बसलेले आहेत मी त्याला सांगून आलो त्यांचं नाव घेणार आहे मी मग बाळाने आपला अतिशय चांगला मित्र आहे आणि अभ्यास पण चांगला आहे त्यांचा त्यामुळे अध्यक्ष महोदय रईस घाबरून बाहेर गेले अमिन पटेल बोलले मामा तू बोल आम्ही ऐकायला नाही आहे अभ्यास आहे माहिती आहे त्यांना की या ठिकाणी रस्त्यासाठी ठेकेदार कोण होते कोण होतं त्यांनी जशी नावं घेतली नाहीत मला ठेकेदाराशी काय घेणं देणं नाही तसे पूर्वी पण सातच ठेकेदार होते अध्यक्ष महोदय तुम्हालाही माहिती पुढं नवीन होते तेच तेच फिरून देत होते कोण पुरोहित होता तो कोण शहा होता एकाला शहाला इष्टन दिलं तर वेस्टर्न पुरोहितलाही देत होते तीच पद्धत होती फक्त त्या स्टँडिंग कमिटीमध्ये होत होतं आत्ता आयुक्त करतायत हेच पोटदुखी आहे दुसरं हो अध्यक्ष महोदय काही नाहीये अध्यक्ष महोदय ठेकेदार कोण आहे मला त्याशी काय घेणं देणं नाही परंतु मी अभिमानाने सांगेल स्वाभिमानाने सांगेल माझ्या विभागातले रस्ते जे गेले वीस वर्षात झाले नव्हते या तीन वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साठ टक्के रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे पूर्ण झालेले साठ टक्के चांगले रस्ते झालेले आहेत अध्यक्ष महोदय तुम्ही येता कुरलेला जे बोलत होते ते एअरपोर्टला जात होते एअरपोर्टला जाणारा कुर्ला अंधेरी रस्ता कधीच झाला नव्हता जो बत्तीस फूट होता तो सत्तर फूट अतिशय चांगला रुंद करे करून सिमेंट कॉन्क्रीट साहेब त्यांना तो तुम्ही दीड तास दिला मला तर तीन तास द्यायला पाहिजे मी तुमचा मित्र आहे जुना आपण एकत्र एक नगरसेवक होतो हा म्हणून अध्यक्ष महोदय माझ्या विभागातील साठ टक्के रस्ते पूर्ण झालेले आहेत उपनगरामधले बरेचसे रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून अध्यक्ष महोदय काही लोकांना लोकांना दाखवण्यासाठी मोर्चे काढायचे असतात खड्डा पडला हे पडला या दोन वर्षामध्ये उपनगरामध्ये एकही खड्डा दिसत नाही आहे म्हणून ही पोटदुखी आहे दुसरं दुसरं काही नाही अध्यक्ष अध्यक्ष हो मोदय मी आपल्याला सांगितलं की माझ्या आजोबा आणि वडील सांगायचे की दिव्याखाली अंधार आहे अध्यक्ष मोदय अच्छा महाराष्ट्रातल्या नदींचं नाव घेतलं अच्छा महाराष्ट्रातल्या जास्तीत जास्त पुण्यावरती का बोलले मला माहित नाही का बोलले मला माहित नाही मी मामा आहे बोलू शकतो बालाबाय मी मामा आहे त्यामुळे भाच्याबद्दल बोलू शकतो होऊ शकतं की पुण्यात काय सासरवाडी शोधत असतील म्हणून पुण्याच्या जा नदी जास्त बघितल्यात काय अध्यक्ष मोदय हो दिवाखाली अंधार संपूर्ण सर्व नद्यांची नावं घेतली पण अध्यक्ष महोदय मिठी नदीचं नाव नाही घेतलं मिठी नदी तर घराबसून जाते माझ्याही घराबसून त्यांच्याही घराबसून जाते मिठी नदीबद्दल नाही बोलले की मिठी नदीबद्दल रुंदीकरण झालं पाहिजे सुशोभकरण झालं पाहिजे मिठी नदी चांगली झाली पाहिजे एकही शब्द बोलले नाही आणि म्हणून मिठी नदीबद्दल का नाही बोलले हे जे सांगतायत नाले सफाईमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे झाला आहे ना अध्यक्ष महोदय न्यायालयाने दाखवून दिलं ना दिनू मोर्या कोण आहे कोण आहे दिनू मोर्या कोण आहे तो कदम सांगा सभागृहाला भ्रष्टाचार झाला ना तुम्हीच तुम्हीच सांगता ना सांगा दिनू मोर्या कोण आहे कदम कोण आहे सांगा सांगा न्यायालयात सांगा सभागृहासमोर या उद्या सभागृहात मिठी नदीमधील भ्रष्टाचारामध्ये गेलेला दिनू मोर्या हा कुठं आहे कुणाचा आहे दस साहेबांच्या भाषेत सांगायचं असेल तर त्याचा मोठा आक्का कोण आहे हे सभागृहाला कळू द्या कळू द्या सभागृहाला आणि म्हणून अध्यक्ष बोधे बोलण्याच्या अगोदर मुंबई शहरामध्ये जो विकास आहे तो विकास होत आहे करण्यासाठी सहकार्य करावं आणि म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने विकासाचं काम महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून सुरू आहे यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या काही तुटी असतील त्याही त्या ठिकाणी त्या पूर्ण कराव्यात या ठिकाणी सांगितलं की सुशिक्षित बेर बेरोजगार अध्यक्ष मोदय मान्य आहे सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी मिळाली पाहिजे या दृष्टिकोनातून शासनाने काम केलं पाहिजे पण माझ्यासमोर तर तो, तो दोनच आता बेजो बेरोजगार दिसत एक आहे दिनू मोर्या आणि दुसरा आहे कदम तर अध्यक्ष मोदय पुढच्या वर्षी जर मिठी नदीचा नाला सोडून महाराष्ट्रातलं कुठल्या एखादं नदीचं टेंडर निघालं तर या सुशिक्षित दोन बेरोजगारांना हे टेंडर द्यावं आणि त्यांना नोकरी द्यावी ही या ठिकाणी हो मी विनंती करतो अध्यक्ष महोदय या ठिकाणी नाही माझ्या एका देवाचं नाव घेतलं म्हणून मी बोलतोय देवस्थानचं नाव घेतलं माझ्या एका खंडोबा माझं देवस्थान आहे त्याचं नाव घेतलं की खंडोबाचं मंदिर त्या ठिकाणी काही झाडं तोडले गेली काय झालं झाडं तोडून नयेत शासनाने हे खंडोबा मंदिर चांगलं बनवावं महाराष्ट्रातील तमाम भाविकांचं ते श्रद्धाचा आहे आणि चांगलं बनवावं अध्यक्ष महोदय तिथं झाडं तुटली असतील काय असतील त्याच्यावर लक्ष हो। असावं पण आघाडी सरकारमध्ये महाराष्ट्र शासनाची वॉप बोर्डची असणारी जागा ही त्यावेळेच्या मंत्र्याने जी विकली त्याची चौकशी झाली पाहिजे हो अध्यक्ष महोदय तेही शासनासमोर मांडलं पाहिजे ते काही झालं नाही आहे फक्त आपल्या देवस्थानाबद्दल बोलले पण बोर्डाची जागा जी विकली गेली त्या मंत्र्याने जी हडप केली यातून भ्रष्टाचार केला याची अध्यक्ष मोदी चौकशी झाली पाहिजे याच तरतीने आपल्याला विनंती करतो की याच माध्यमातून आपलं खंडोबाचं मंदिर झालं पाहिजे आज महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की माझ्या विभागामध्ये मा एकही नाट्यमंदिर नाही आहे एक नाट्यगृह त्या ठिकाणी बांधण्यात यावं अध्यक्ष महोदय या मुंबई शहराच्या विकासाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की या मुंबई शहराला पाणीपुरवठा करणारे धरणं हे पाणी अपूर आहे म्हणून शासनाने तातडीने नवीन बांधणारा जो प्रकल्प आहे धरणाचा तो पूर्ण करावा मुंबई शहरातील डोंगराळ भागावरती असणारी झोपडपट्टी आहे याचा कायमस्वरूपी सर्वे करून त्यांचं पुनर्वसन करावं मेल्यानंतर आपण आर्थिक जी मदत करतो त्याच्या अगोदर जिवंतपणे त्यांचं कुटुंब त्यांची मुलंबाळं सुखी राहण्यासाठी सर्वे करून त्यांना कायमस्वरूपी त्यांना पुनर्वसन करून त्यांना घर द्यावं धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र